नमस्कार श्रोते हो, मराठी साहित्य पत्रिका आविष्कारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. श्रोते हो, आपल्या अनवट काव्यशैलीनं आपली स्वतंत्र नाममुद्रा निर्माण करणारे कविवर्य ग्रेस अर्थात माणिक सीताराम गुडघाटे. कवी ग्रेस यांचा दहा मे हा जन्मदिवस. त्या अनुषंगानं विशेष कार्यक्रम प्रसारित करत आहोत. दुःखाचा भरजरी आदीबंध कवी ग्रेस याचं लेखन आणि कविता वाचन डॉक्टर राजश्री देशपांडे, निवेदन सचिन प्रभुणे, सोनाली बंड. ऐकूया दुःखाचा भरजरी आदीबंध कवी ग्रेस.
ग्रेस म्हणतात, मी महाकवी दुःखाचा प्राचीन नदी परिखोल. ग्रेस म्हणतात, जन्मतः माझ्या कवितेच्या नाकात दुर्बोधतेची बेसरबिंदी टोचलेली आहे. स्वतःच्या कवितेला ग्रेस अनुवंशहीन मानतात आणि असंही म्हणतात, माझी कविता शरीरस्पर्शाच्या जातकुळीची, शरीराच्या साजणवेळा आणि इंद्रियांचे निनादी प्रहर हे माझ्या शब्दसृष्टीचे आधार. ग्रेस सरदेशमुख यांना पाठवलेल्या पत्रात लिहितात, आयुष्याच्या ज्या बिंदूवर आई माझ्यावर अनाथपण भिरकावून गेली त्या बिंदूपासून अखंडपणे मी पळत नसतानाही आयुष्यभर माझा पाठलाग करत असलेली व्यक्ती म्हणजे माझी आई. माझ्या आई इतका माझा चरचरीत द्वेष इतर कुणीही केला नसेल.
ग्रेसची ही उद्घृत बरोबर घेऊन आज आपण ग्रेस प्रवास करणार आहे. मी रूढ अर्थानं साहित्यिक नाही, माझा कवितांचा अभ्यास आहे असंही नाही. मनोव्यापारांचा अभ्यास करणं हा माझ्या जिव्हाळ्याचा विषय, साहित्याची ही आवड. या सांध्यांवरून ग्रेसच्या गारुडाचे काही पदर उलगडण्याचा प्रयत्न हेच आजच्या ग्रेस प्रवासाचं प्रयोजन.
मराठी साहित्यामध्ये ज्यांच्या कविता आणि ललित लेखनांनी स्वतःला एका स्वतंत्र प्रतलावर नेऊन ठेवलं, एक मठ उभारला आणि कवितेपर्यंत रसिक पोहोचावा म्हणून मी सोपं लिहिणार नाही असा कायम बाणा ठेवला, त्या कवीची आणि त्याच्या साहित्याची वीण उलगडण्याचा हा अगदी छोटासा प्रयास.
एक वय असतं, कोवळं, हळवं, रोमॅन्टिक. मराठी प्रमाण भाषेत शिकलेल्या आणि भाषेवर प्रेम असणाऱ्या प्रत्येकाला त्या वयात ग्रेसच्या कवितेची अक्षरशः भुरळ पडते. वय वाढतं, आयुष्याचा परीघ विस्तारतो, चारी अंगांनी वास्तवाशी, समाजाशी नाळ जुळायला लागते.
मानवी स्वभावातल्या कंगोऱ्यांशी मग परिचय होऊ लागतो. स्वतःतले ताणेबाणे समोर येतात आणि या टप्प्यावर ग्रेसचा हात सुटतो. ग्रेसची कविता अपुरी वाटू लागते. हे असं का होतं? ही इतकी शब्दलाघवी, नादमयी, सुघड सुबक कविता अपुरी अपुरी का वाटावी?
ग्रेस यांच्या कवितेच्या सामर्थ्यस्थळांचा आधी विचार करू. ही कविता विलक्षण नादमयी आहे. कवीची भाषेवरची हुकूमत, वृत्त, छंद यावरची पकड आणि शब्दांची निवड केवळ अफाट आहे. जुन्या विविध वृत्तबांधणीतून नवे आशय, नव्या प्रतिमा कवीनं अगदी विलोभनीयरित्या मांडल्या आहेत. ग्रेस यांनी एक अद्भुत प्रतिमासृष्टी कवितेतून उभी केली. त्यांचा निसर्ग हा फक्त त्यांच्याच कवितेत अशी अनवट रूपं धारण करून येतो, जसं की पारिजाताचे वणवे, सागर महाल, नक्षिवंत पाणी, अरण्यमधूर, यक्षरात्र, घनकंप मयूर अशी असंख्य उदाहरणं देता येतील. जेव्हा ते निसर्ग प्रतिमा वापरतात तेव्हा ते निसर्ग घटकांचं वर्णन किंवा कौतुक नसतं, तर स्वतःच्या आतल्या भावना कल्लोळातला चौकट शोधण्याचा त्यांचा तो प्रयत्न असतो. आणि हा प्रयत्न अनोखा, मोहक आणि अतिशय चित्रदर्शी असतो. त्यांचे शब्दही रूढ पद्धतीने येत नाहीत. जसं की त्यांच्या कवितेतली आगगाडी दळदार लोखंडी चाकं सोन्याच्या लगडीसारखे मौशार करत करत जाते. त्यांच्या कवितेत साधे साधे शब्दही वेगळेच रूप घेऊन उतरतात. जसं की गावावर दिवे लागणीची साय येते किंवा एखादं शहाणं शतक उन्हाच्या दैदिप्यमान डोहातून वाळूवर वस्तीला टेकावं तसा पाऊस येतो. मोठ्या सहजतेनं हा कवी भाषेशी खेळतो, तिला मोडतो, जोडतो, घडवतो, तासतो. एक अनोखं शब्दशिल्प त्यांच्या लेखणीतून उभं राहतं. हे शिल्प बघणाऱ्याला जरी नेमकं कशाचं आहे हे कळलं नाही तरी त्यावरची मनोहारी नक्षी, त्या शिल्पाचे घाट, वळणं बघत राहावे असं वाटतं. जणू त्यांच्या शब्दात त्यांची भाषा म्हणजे मृगजळाचं बांधकाम आणि त्यातून झरणारा रुणझुणता नाद. आता ह्या चार ओळी बघा हं.
वाकल्या दिशा फुलून स्निग्धरंग सावळा, वाकल्या दिशा फुलून स्निग्धरंग सावळा, या फुलात या सुरात चंद्र घालतो गळा. पावले अशी सलील, पावले अशी सलील, नादती कुठून नाद, मी क्षितिज वाहतो तरी जुळेन शब्दगीत, तरी जुळेन शब्दगीत.
ग्रेस यांच्या कवितेत विविध पौराणिक सांस्कृतिक संदर्भांची, व्यक्तिरेखांची रेलचेल असते. मिथिला, उर्मिला, राघव कुंती, कर्ण, अश्वत्थामा, गांधारी, चर्च जोगिणींचे मठ, ख्रिस्त, फकीर, मोहम्मद, बुद्ध, एकलव्य असे अनेक संदर्भ हे संदर्भ तत्कालीन किंवा समकालीन परिस्थितीच्या संदर्भात येत नाहीत, तर ते काव्यविश्वाचा एक भाग, काव्यकथिताला मदत करणारे घटक म्हणून येतात. या व्यक्तिरेखा आपापली दुःख त्यांच्या कवितेत उजागर करत राहतात. येशूची करुणा, बुद्धांनी दुःखाचं मूळ शोधण्यासाठी केलेली निर्धारी वणवण, फकीराची आकाशाला गवसणी घालणारी बांग, कर्ण कुंती यांच्या नात्यातली वंचना, तगमग अशा अनेक गोष्टी त्यांच्या कवितेतून उमटत राहतात. विविध अंगी प्रचंड वाचन, त्यावरचं त्यांचं चिंतन, सातत्यानं देशी विदेशी चित्रपटांचा घेतलेला आस्वाद, हिंदी, इंग्रजी, मराठी, उर्दू या चारही भाषांवर प्रभुत्व, यातूनच त्यांची स्वतःची अशी काव्यभाषा विकसित होत गेली.
मात्र बघा, या काव्यभाषेवर दुर्बोधतेची मोहर उमटली. शब्दांच्या अरण्यातून अर्थाची वाट गवसतच नाही कित्येकदा. प्रतिमांच्या वापराचा सोस कधी अर्थावर आरूढ होतो. अलंकरणं, उपमा यांच्या अतोनात वापरानं कवितेच्या भावात्मक आकलनाला मग बाधा येते. दोन ओळी वाचल्यावर मनात वाहवा उमटेपर्यंत पुढच्या ओळीला आपल्याला अडखळून धडपडायला होतं. वसंत पाटणकर, जयंत परांजपे यासारख्या समीक्षकांनी अनेक दाखले देऊन हे मांडलंय. त्यांना अशीही शंका वाटते की कवीलाच वाचकांनी कुठल्याच निर्णायक अर्थापर्यंत पोहोचू नये असं वाटत असावं. कवीला आतून उसळणारा भावनांचा कल्लोळ धडका मारतो, वासनांचे लोट वाहतात, दुःख भराला येतं. हे सगळं मांडायचं तर आहे, पण त्या दुःखाची, त्याच्या कारणांची, त्याच्याशी निगडीत स्वतत्वाची स्पष्टता वाचकांसमोर स्वच्छपणे ठेवायला कवी कचरतोय. आणि म्हणून इतकी सारी अलंकरणं, प्रतिमा, शब्दकळा, उत्तरोत्तर त्यांच्या कवितेतील दुर्बोधता, शैलीचा अतिरेक हा वाढत गेला असाही दावा समीक्षक करतात. ग्रेसच्या सुरुवातीच्या काळातील ही कविता बघा.
सुपा टोपलीच्या तुझ्या संसारात गार सावलीत राहीन मी, सुपा टोपलीच्या तुझ्या संसारात गार सावलीत राहीन मी, मध्ये तुटताना माझी प्राणतार, मध्ये तुटताना माझी प्राणतार मला मांडीवर घेशील ना?
किती सुबोध आणि सुरेख. त्यांच्या कवितेतला केंद्रीभूत भाव असतो तो मात्र व्याकुळ करणारा. हा भाव सुरुवातीपासून शेवटपर्यंत तसाच राहिला. त्या व्याकुळतेची गहराई मात्र वाढत गेली. प्रतीक्षेतली आर्तता, विरहवेदना, दुराव्याचं दुःख, मरणाचं भय, एकटेपणाची भळभळती जखम, नको नकोसं असल्याची आदिम व्यथा.
ग्रेसांची कविता अशी शोकभावनेनं काहुरलेली. मिलनाच्या प्रेमाच्या क्षणातही आशंका, कातरता, पुन्हा पुन्हा सर्वत्र सर्व काळ शोक. ग्रेस यांची कविता आनंद, उत्साह, उमेद, आशा, प्रसन्नता क्वचितच अभिव्यक्त करताना दिसते. एकाच समग्र दुःखाच्या परिघात त्यांची कविता जन्मलीय असं वाटत राहतं. सांजवेळची हुरहुर आणि रात्रीची संदिग्ध धूसरता या कालावधीत या कविता जन्म घेताना दिसतात. बर्फाळ प्रदेश, वाळवंट, वैराण माळरानं, पाऊस, घनदाट अरण्य, गिरीशिखरं, भग्न देवालय, ठिकठिकाणी स्वैर भटकतानाही त्यांची कविता व्याकुळलेलीच असते. कवी स्वतःला मी महाकवी दुःखाचा प्राचीन नदीपरी खोल असं म्हणवून घेतो. जणू काही तो बजावतोय, माझं दुःख, माझी सल इतकी स्पेशल आहे की ते जाणून घ्यायला तुम्ही माझ्यापर्यंत या. ती तुम्हाला समजावी म्हणून मी जराही बदलणार नाही. त्यांच्या कवितेची भुरळ पडलेला वाचक जेव्हा अर्थाच्या गाभ्यापर्यंत पोहोचायला धडपडतो तेव्हा ग्रेस त्याला ऐकवतात, माझी कविता हे एक बेट आहे. तिथं यायचं असेल तर तुम्हाला स्वतःच्या जबाबदारीवर यावं लागेल. तिथून परतीचा रस्ता नाही. परतायचा असेल तर स्वतःच होडी व्हावं लागेल. एका बाजूनं ग्रेस म्हणतात, माझ्या कवितेच्या नाकात जन्मतःच दुर्बोधतेची बेसरबिंदी टोचलेली आहे.
पण दुसऱ्या बाजूला जेव्हा त्यांच्या कवितेवर दुर्बोधतेचा आरोप होतो तेव्हा ते व्यथितही होतात, चिडतात. त्यांच्या प्रतिभेच्या स्वायत्ततेवर तो हल्ला आहे असं त्यांना वाटतं. जणू काही माझं एक आतलं दुःख आहे, ते खूप खोल आहे, ते गुंतागुंतीचं आहे, त्यावर फक्त माझा अधिकार आहे, ते सजवून नटवून तुमच्यापुढं मी देखण्या स्वरूपात मांडतोय, पण त्यात स्पष्टता नसेल, धूसर संदिग्ध स्वरूपात. या चार ओळी ऐकूया बरं का.
अंधार असा घनभारी, अंधार असा घनभारी, चंद्रा मागून चंद्र बुडाले, स्मरणाचा उत्सव जागून जणू दुःख घराला आले, जणू दुःख घराला आले.
तर हे असं कवीचं संपूर्णपणे वैयक्तिक दुःख. त्यांची कविता वैयक्तिक दुःखाचा परीघ ओलांडू शकली नाही. क्वचित ओलांडलाच तर सुट्ट्या सुट्ट्या आणि इतर वैयक्तिक वेदनांना आपल्या वेदनांशी बांधून घेण्यापुरताच. खरं तर कवीनं स्वतःच्या दुःखाचा एक झगमगीत बाजार मांडला. त्यांच्या शब्दात मांडायचं झालं तर,
प्राणाचे मोल देऊन मुक्ती विकत घेत असतो मी, प्राणाचे मोल देऊन मुक्ती विकत घेत असतो मी, देहूच्या बाजारात अभंग विकणाऱ्या तुकारामाप्रमाणे.
त्यांच्या कवितेनं समष्टीच्या दुःखाला, आक्रोशाला स्वतःशी जोडून घेतलं नाही. विश्वाचे आर्त त्यांच्या कवितेतून कधी प्रकाशलं नाही. मानवी आयुष्यावर दुःखाचे, विनाशाचे, अनिश्चिततेचे, एकटेपणाचे, भयाचं सावट नेहमी असतं आणि मनुष्य मात्राला त्याची जाणीवही नसते. कुठलाही साहित्यिक जोपर्यंत या समूह दुःखाच्या मुळाशी पोहोचत नाही, सामाजिक सांस्कृतिक संचिताच्या उजेडात त्या दुःखाचे पोत तपासत नाही, तेव्हा त्याचं दुःख कितीही व्याकुळ करणारं असू दे, ती त्याची वैयक्तिक जहागीरच राहते. ग्रेस तर स्वतः निक्षून सांगत राहिले, कुठल्याही अर्थानं अनर्थानं माझ्यात उगवत नाही तुमचे वास्तव.
हे असं का असावं? ग्रेस त्यांच्या संपूर्ण साहित्यात कुठल्या दुःखाबद्दल बोलतात? ग्रेसची आत्मकेंद्री आत्ममग्न कविता स्वतःसाठी एका भासमान गूढ धूसर कल्पना विश्वाची निर्मिती करते. त्यात वास्तवातल्या काही भूतकालीन घटनांची बेमालूम सरमिसळ करते. त्या भासमान प्रतिमा विश्वातून निघणाऱ्या वाटा फिरून फिरून त्याच आवर्तापर्यंत पोहोचत राहतात. आजूबाजूच्या व्यावहारिक वास्तविक जगापासून या कवितेनं स्वतःला कायमच अगदी अलगद बाजूला करून घेतलेलं आहे. कवीला स्वतःलाही या जगात कायम उपरं परकं वाटत राहिलंय असं ग्रेस म्हणतात.
हरवले आहे माझे काहीतरी, हरवले आहे माझे काहीतरी, जावे कुण्यादारी कळेच ना, इथे सभोवती माझा गोतावळा, इथे सभोवती माझा गोतावळा, मुलुख निराळा पण मला. ओळखीची माती, ओळखीची माती, रक्ताचे इमान, माझी मला खूण पटेच ना.
ग्रेस यांनी स्वतःच्या बालपणाच्या ज्या काही आठवणी सांगितल्यात त्यात त्यांच्या दुःखाची मुळं दिसतात. ग्रेसना सख्खी एक आणि सावत्र चार अशा एकूण पाच आया. घरात कुटुंबात माणसांची गर्दी. वडील थंड शांत प्रवृत्तीचे. त्यांच्या सख्ख्या आईचे विवाहबाह्य संबंध, त्यात ती पुरती गुरफटलेली. स्वतःच्या घरात दुःखी असणारी आई ते कायम बघत आले. ते म्हणतात,
संध्याकाळी आई देवघरात रडते, संध्याकाळी आई देवघरात रडते, तिच्या पदराच्या मागे केवड्याचे पाते.
ही ग्रेसची आई असणारी स्त्री आपल्या आवेगपूर्तीसाठी बाहेरचा मार्ग शोधते. संध्याकाळच्या वेळी त्यासाठी मुलाला घरात खेळण्यांसमोर बसवून घराबाहेर जाते आणि संध्याकाळच्या कातर वेळेत ते मूल भर माणसात स्वतःच्या घरातच एकाकी होतं.
कित्येक संध्याकाळी अशा पोरक्या आणि अनाथ होतात. कितीतरी रात्री निसतानाही ती आलेली नसतेच. अशा रात्री भय घेऊन येतात. या मुलाच्या आडनिळ्या वयातल्या आईबद्दलच्या अत्यंत प्रेम आणि टोकाचा तिरस्कार अशा संमिश्र भावना, उदास संध्याकाळचा खोल एकटेपणा, आईनं दुर्लक्ष केल्याची भडभडती जखम, आई कधीही सोडून जाऊ शकते या आशंकेनं होणारी तगमग, वडिलांच्या थंडपणाबद्दलची चीड, या सगळ्याची विलक्षण गुंतागुंत त्या मुलाच्या भावविश्वात झाली असणार. वाढत जाणारं वय, किशोर वयातले उभारणारे वासनांचे झरे, स्वतःच्या दैहिक आवेगांचे बेलगाम न पेलणारे वार आणि ह्या भावनांना नीतितत्वाचं कुंपण घालू बघणारी जाणीव, हे द्वंद्व असह्य होत गेलं असणार त्यांना. या द्वंद्वाचा असा काही परिणाम त्यांच्या जाणीव नेणीवर झाला की त्यातून ग्रेस आयुष्यभर त्यातून बाहेरच पडू शकले नाहीत. त्यांची संध्याकाळ कायमच व्याकुळ राहिली आणि कवितांमधून ती झरत राहिली.
या व्याकुळ संध्यासमयी, या व्याकुळ संध्यासमयी शब्दांचा जीव वितळतो. डोळ्यात कुणाच्या क्षितिजे मी अपुले हात उजळतो.
संध्याकाळी अशा खिन्न भयकंपनांना जन्म देणाऱ्या आणि रात्री एकट्या अनाथ सताड जाग्या,
ही नीज घेऊनी माझी, ही नीज घेऊनी माझी, हा वारा जातो कोठे? दगडाच्या भिंतींनाही हे दुःख वाटते मोठे, दगडाच्या भिंतींनाही हे दुःख वाटते मोठे.
या सगळ्या विदारक परिस्थितीनं त्यांचं बालपण पार करपून गेलं आणि या न संपणाऱ्या भयदुःखाच्या आवर्तात ग्रेस आयुष्यभर गरगरत राहिले.
ती अशीच भटकत राही, ती अशीच भटकत राही, चांदणे जसे वेल्हाळ, पसरते तिच्या रोखाने आभाळच रानूमाळ. चोरून अमेच्या रात्री, चोरून अमेच्या रात्री देवळात आई गेली, अन बालपणावर माझ्या, अन बालपणावर माझ्या चंद्राची राख पसरली.
मात्र आईच्या स्वैराचाराचं दुःख तितकंसं नाही, कारण तीच मूर्तिमंत दुःख आहे याची जाणीव आहे कवीला. तिचे अटळ भोग त्यानं पाहिलेत. तिच्याबद्दलची करुणा, दुःख, जाणीव त्यांच्या कवितातून डोकावणाऱ्या स्त्रियांच्या व्यथांमधून पाझरत राहिली आहे.
बाईच्या आयुष्यातील नाना परीच्या वंचनांना कवीनं संवेदनशीलतेनं व्यक्त केलंय, त्याबद्दल तो लिहितोय. पण कवीचं खरं दुःख आहे ते वात्सल्याचा अभाव, त्याच्या हक्काची कूस नाकारली जाणं, त्या आईनं मुलाचा केलेला अत्यंत तिटकारा हे त्यांच्या न संपणाऱ्या न पेलणाऱ्या दुःखाचं कारण. हा अपमान, हे दुःख, ही निराशा आणि आईबद्दलच्या संमिश्र पण तीव्र भावनांचा कल्लोळ हाच त्यांच्या काव्यविश्वाचा केंद्रबिंदू. कवी म्हणतो, छोटेसे दुःख घेऊन मी नीट उभा राहू शकेन असं शोधतोय शहर.
ग्रेस म्हणतात, माझी कविता शारीरिक स्पर्शाच्या जातकुळीची. इंद्रियांचे निनादी प्रहर आणि शरीराच्या साजणवेळा हे माझ्या शब्दसृष्टीचे मूलाधार. ते स्वतःला शाक्तपंथी, अस्सल द्वैती म्हणून घेत. स्वतःत आणि त्यांच्या निकट स्त्रियांमध्ये स्त्रीतत्वाचा शोध ते कायम घेत राहिले. त्यांच्यामध्ये न गवसलेल्या आईचा शोध ते घेत राहिले आणि त्यामुळेच प्रत्येक मिलनालाही लगडून येणारं असह्य दुःख, कातरता त्यांना जाणवत राहिली. समाधानातील असमाधान, त्यामुळे जीवाला लागलेली अखंड हुरहुर हा कवीच्या पोरक्या दुःखाचा पुढचा टप्पा. कवी म्हणतो, मला वेळी रडायला येतं ते तुझं गाणं नाही, आईच्या कुशीचा आशीर्वाद आहे तो. करपलेल्या बालपणातून प्रौढ होत गेलेल्या देहामध्ये वासनेचे कल्लोळ वैशाखातील उन्हाप्रमाणे पेटले. शारीर अनुभूतीच्या सुखातूनही नाकारले जाण्याची आशंका, दुरावण्याची भीती सतत ग्रासतच राहिली. मग तो सहवासही दुःखकंपित होऊन गेला. सतत सोडून जाण्याच्या भयानं पोखरलेला कवी म्हणतो,
अर्धा भास माझा, अर्धा भास माझा अर्धसत्य तुझे, त्याच्यासाठी ओझे आभाळाचे.
मरणाचं, विनाशाचं भयही त्याच्या कवितातून कायम ठिपकत राहतं. कवी म्हणतो,
चल जाऊ दूर कुठेही, चल जाऊ दूर कुठेही, हातामध्ये जरा दे हात, भर रस्त्यामध्ये माझा होणार कधीतरी घात.
कवीनं असं त्याचं दुःख आयुष्यभर जोजवलं, सजवलं, हृदयाशी कवटाळलं. असं दुःख कायम उराशी धरून जगणं अवघड असतं, पण त्यांनी ते निकरानं केलं. या दुःखापलीकडं त्यांनी स्वचं अस्तित्वच नाकारलं, जग नाकारलं. त्याच्या दुःखाशी त्यानं त्याची प्राणतार जोडली. मग तो कसा प्रतारणा करू शकणार होता या दुःखाशी? जणू जर मी हे दुःख विसरलो तर माझं अस्तित्व संपून जाईल अशी खूणगाठ त्यांनी मनाशी बांधली असावी.
सांजवेळीच्या आर्तकाळी क्षितिजावरच्या अज्ञात प्रदेशातून धूसर गूढ नेणिवेच्या भयव्याकुळ अरण्यातून आपल्या अनुवंशहीन दुःखाला प्रश्नांवर प्रश्न करत हा कवी एकाकी हिंडत राहिला.
आपल्या आईबद्दलच्या आदिम भावनांना एक घट्ट बंध त्यानं बांधला. त्याला आपल्या ओढाळ शब्द लाघवानं सजवलं, नादमयी लयदार शब्दशैलीमध्ये गुंतवलं, त्याच्यावर अनवट निसर्ग प्रतिमांचं झिरझिरी तलम आवरण घातलं. स्वतःच्या प्रमत्त वासनांचे, ऐंद्रिय जाणीवांचे, स्त्री पुरुष नात्यातील विविध छटांचे अनुबंध त्याने मूळबंधाशी जोडले. स्वतःमधलं आर्त स्वतःवरच पांघरलं. मी महाकवी दुःखाचा असं म्हणून घेत स्वतःभोवतीच दुःखाचा चिरेबंदी कोश उभारला आणि खास ग्रेस शैलीत चमकणारा हा दुःखाचा भरजरी आदीबंध मराठी साहित्याला त्यांनी बहाल केला. सर्वात शेवटी ग्रेसवरची डॉक्टर राजश्री देशपांडे यांनी लिहिलेली ही कविता.
प्रतिमांच्या काचेवरचा तू शब्द कोवळा पारा, प्रतिमांच्या काचेवरचा तू शब्द कोवळा पारा, हातात कसा धरावा तू सांज वेळचा वारा. वेदनेच्या मंदिरातील, वेदनेच्या मंदिरातील तू दूरस्थ घंटा नाद, हृदयीच्या गर्भगृहातून तू खोल आतली साद. स्वमग्न व्याकुळ भारी, स्वमग्न व्याकुळ भारी, घनगर्द तू संभ्रम, अर्थापल्याडचे आर्त, अर्थापल्याडचे आर्त तू मृत्यूचा घटनाक्रम. बेदखल पाऊस खिन्न, बेदखल पाऊस खिन्न, तू तिन्ही सांजेची हूल, उत्कट यक्षरात्रीची तू कातरशी चाहूल. तू सखान सहचर मित्र, तू सखान सहचर मित्र, तू माझा कोणी नाही, प्राचीन व्यथांची कूस, तू चंद्रवेळ अंगाई, तू चंद्रवेळ अंगाई.
कवी ग्रेस यांच्या दहा मे या जन्मदिवसाच्या अनुषंगानं विशेष कार्यक्रम आपण ऐकलात. दुःखाचा भरजरी आदीबंध कवी ग्रेस. लेखन आणि कविता वाचन डॉक्टर राजश्री देशपांडे. निवेदन सचिन प्रभुणे, सोनाली बंड. आजच्या कार्यक्रमात आता इथंच थांबूया. पुन्हा भेट मराठी साहित्य पत्रिका आविष्कारमध्ये येत्या शुक्रवारी सकाळी साडेनऊ वाजता. नमस्कार.